केंद्रीय आरोग्य मंत्र्यांच्या बुलढाणा जिल्ह्यात आरोग्य यंत्रणा व्हेंटिलेटरवर लागली असल्याचं पाहायला मिळत आहे खासगी रुग्णालयात रुग्णांची मोठ्या प्रमाणात आर्थिक पिळवणूक सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे बुलडाणा शहरातील बुलढाणा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून उपचार सुरू असताना देखील रुग्णाकडून तब्बल पंचवीस हजार रुपये उकळल्याचा आरोप केला जातोय रुग्णांच्या नातेवाईकांनी उपचार मोफत असताना पैसे घेणाऱ्या या हॉस्पिटल विरोधात थेट बुलडाणा जिल्हा शल्य चिकित्सकांकडे तक्रार केली आहे तर याच रुग्णालयात डॉक्टर उपलब्ध नसताना देखील रुग्णाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करून घेतलं रुग्णाची तब्येत बिघडल्यानंतर त्याला चक्क संभाजीनगरला रेफर करायला सांगितलं मात्र रुग्णाच्या नातेवाईकांनी थेट या रुग्णालयाचा भोंगळ कारभार आपल्या मोबाईलमध्ये कैद करत सोशल मीडियावर व्हायरल केला आहे या संपूर्ण प्रकरणाबाबत बुलडाणा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलकडून ऑन कॅमेरा प्रतिक्रिया देण्यास कुणीही पुढं आलं नाही बुलडाणा हॉस्पिटल विरोधात प्राप्त झालेल्या तक्रारीवरून आपण या रुग्णालयाची समिती गठीत करीत चौकशी करणार असल्याचं सांगण्यात आलंय त्यामुळे आता जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार या संपूर्ण प्रकरणात काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे बंद हुआ वो चालू रहेगा पेशेंट अच्छा था यहाँ पेशेंट अच्छा लाने के बाद में आपने उसको कोई ट्रीटमेंट दिए नहीं आठ के टाइम में ये सर को बुलाए पेशेंट सीरियस होगा आपने योजना के पैसे काट लिए और आप पेशेंट जाओ वो मांगने खाने वाले लोग है वो नहीं सकते पेशेंट की तबियत का सीरियस है और इन्होंने पैकेज नहीं कर लिया इनका बोला है पेशेंट को यहाँ से उठाओ तू और कहीं भी लेके जाओ पेशेंट ऊपर पड़े हुआ हम यहाँ से पेशेंट को उठाते नहीं ये इनकी सारी गलती है पेशेंट का सवेरे से चार बजे से खून रहा है वो ब्लड बैरा सौ डेढ़ किलो ब्लड भेज चुका है और मैंने जब डॉक्टर को कॉल डाला तो डॉक्टर भाई थे इनके जो असिस्टेंट है जो बरातर लोग है वो यहाँ पर ट्रीटमेंट कर रहे हैं साहब जो है ये बच्चे के डॉक्टर है ये सारे ही पेशेंट यहाँ पर ले रहे खड़ा जो भी हड्डी का डॉक्टर है ये हड्डी का ये सब पेशेंट एडमिट करके उनको तो योजना में आरोग्य मित्र से योजना के पैसे काट के ये पेशेंट को मार मारे बदल सूचना वारंवार जर है तकारी हॉस्पिटलचं पूर्ण आम्ही जे काही समिती नेऊन चौकशी करू तर त्या चौकशीमध्ये जर काही तथ्य जर आढळलं तर आम्ही निश्चितच योग्य ते कारवाई त्यांच्यावरती करू उत्तर काय त्यांच्याकडनं आम्हाला उत्तर पण एक लेखी स्वरूपामध्ये आलेलं आहे की आम्ही या पेशंटकडनं कोणत्या प्रकारचे काही पैसे घेतलेले नाही आहेत तर ते आम्ही स्वतः जाऊन बघूया त्या हॉस्पिटलमध्ये एक वेळेस जाऊन स्वतः इन्क्वायरी करू आणि त्याच्याबद्दल आम्ही सविस्तर माहिती घेऊ काय काय संभाव्य आहे जर आम्ही ते जर ते खरोखरच आढळलं बाबा त्यांनी पैसे घेतलेले आहेत असं जर समजलं तर आम्ही निश्चितच त्यांची जे काही स्कीम आहे त्या त्या स्कीमवरती आम्ही जे कसं प्रबंध आणता येईल किंवा त्या हॉस्पिटलवरती हो, कशी आपल्याला योग्य ते कारवाई कर, करता येईल ते आपण पाहू